जरी दमन यांनी म्हटलं आहे की जे आता सध्या कारागृहातील धयंत देशमुखांच्या संतोष देशमुखांच्या आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते हे बघा याबाबतीत मी काहीही उत्तरं देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारले मी स्पष्टपणानं सांगितलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांनामध्ये केस लढवून बेल घेऊन तात्काळ भाषण द्यावी त्याच्यामुळं मला असं काही वाटत नाही या बाबतीत कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ॲड मिळत नाही ॲडला रेट चांगला मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित तर एक स्तरावर नाही तीन स्तरावर सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणा चौकशी या ठिकाणी केली जाते इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण एक माझी योजना होती ती बंद करण्याची चर्चा आहे या एक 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 मी दोन वर्ष कृषी वर्षी असताना दोन वेळेस विमा योजना एक रुपयाची या राज्यात आधी एक वर्षात मी ज्या वेळेस सर राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयेच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला आता आठ हजार नऊशे कोटी रुपयांनी शेतकऱ्यांना वाटलो आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धाच रपीचं सीझन मला एक याचा मिळाला होता कारण दीड वर्ष मी कृषी मंत्री होतो अकरा हजार कोटी रुपये आपण तेर रुपयाच्या पीक विम्या शेतकऱ्यांना घेतो आता त्यावेळेस ज्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत मग गुजरात असेल अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना तुम्हावजी वे वेगळा पर्याय देता येऊ शकतो का तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा यावर आम्हाला त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती